श्री स्वामी समर्थांचा अनुभव. एका छोट्याशा गावात एक तरुण राहत होता, प्रशांत. तो खूप मेहनती होता, पण त्याच्या आयुष्यात काहीच नीट जमत नव्हतं. व्यवसाय तोट्यात, घरात चिंता आणि मनात भीती. एके दिवशी तो खूप निराश होऊन गावाबाहेर चालत गेला. रस्त्याच्या कडेला एका वडाच्या झाडाखाली एक वृद्ध बसले होते. ते हळूच म्हणाले, "का बाळा, एवढं चिंतेत का आहेस? " प्रशांत म्हणाला, "सगळं हातातून निसटतंय बाबा, कुणी मदत करत नाही." वृद्धांनी फक्त एक वाक्य म्हटलं, "स्वामी समर्थ म्हणतात, भिऊ नको, मी आहे." त्या क्षणी त्याच्या अंगावर रोमांच उठले. त्याने वर पाहिलं, पण वृद्ध दिसेनासे झाले. फक्त वाऱ्यात एक हलका गंध, जसा चंदनाचा असतो. त्या रात्री प्रशांतने पहिल्यांदा श्री स्वामी समर्थांचा जप केला. श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ. काळ बदलू लागला. जिथे तो हरत होता, तिथे जिंकू लागला. घरात आनंद परत आला. मनात श्रद्धा निर्माण झाली. त्याला उमगलं, स्वामी कधी समोर येत नाहीत, पण जेव्हा तू मनाला हाक मारतोस, तेव्हा ते हृदयातून प्रत्युत्तर देतात. शिकवण: श्री स्वामी समर्थांचा अनुभव म्हणजे अदृश्य हातांचा स्पर्श, जो संकटात ढकलत नाही, तर आधार देतो. श्री स्वामी समर्थ.